नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar, नारायण तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण लिंबाचं झाड. चला मग, हे बघा शेतकरी मित्रांनो, लिंबाचं झाड आपल्यासमोर आहे. सुंदर असं लिंबाचं झाड आहे. तर छोटे छोटे लिंब आलेले आहे. आता तुम्हाला दाखवतो, तुम्हाला जवळ करून दाखवतो. हे बघा, छोटे छोटे लिंबाचे झाड आहे. सुंदर असं प्लॉट आहे, झाड आहे, मस्त आहे. असं छोटे छोटे लिंब आलेलं आहे. आता ही वेळ म्हणजे सुंदर आहे. म्हणजे ह्या टाईममध्ये लिंबू येणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आणि या टाईममध्ये येतच नाही लिंबू आणि आले फायदेशीर त्याचे. शिवाय म्हणजे आता हे लिंब निघायला लागला तसे लिंबाचा चालू झालेला आहे आणि लिंब झाडा लिंब विशेष आहे आणि या सीझनमध्ये लिंब राहतच नाही. आणि या लिंबाला म्हणजे हार्वेस्टिंग केल्यानंतर भाव चांगला मिळेल. जवळपास दहा रुपये लिंबू विकत आहे. लिंबू क्वालिटी बी एकच नंबर आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.